श्री गणेशाय नमः. ज्योतिषशास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि संकष्ट चतुर्थीला आपल्याला काय उपाय केले पाहिजेत याबद्दलचीच आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. यावर्षी संकष्ट चतुर्थी जी आहे तर ती सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. पौराणिक कथांनुसार या दिवशी भगवान श्री गणेशांनी देवतांचे संकट दूर केले होते. या दिवशी गणपती बाप्पांबरोबर संकष्टी मातेची देखील पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी माता संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान श्री गणेश जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये धन आणि सुख येण्यास मदत होते. तर काय आपल्याला उपाय केले पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. अभिषेक महर्षींनी त्यांच्या शिष्य ऐश्वर्याला शास्त्रांमधून योग्य तर्क देऊन स्पष्ट केल्याप्रमाणे श्रद्धेच्या वि परस्पर विरोधी कल्पनांशी संबंधित अडथळा दूर करण्यासाठीची विधी म्हणून त्याची उत्पत्ती जी आहे तर ती सुमारे सातशे वर्षापूर्वी झाली होती असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थीला श्री गणेश पूजेच्या वेळी श्रीयंत्राची स्थापना करून त्याच्यावरती दोन सुपाऱ्या ठेवल्या पाहिजेत आणि पूजा झाल्यानंतर ती जी सुपारी आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे वगैरे ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवायचे. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैसा येण्यास मदत होते. दुसरा उपाय, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आवर्जून जावे. असे केल्याने तुमच्या धंद्यामध्ये, नोकरीमध्ये जे काही अडथळे वगैरे येतात ते अडथळे दूर होण्यास मदत होते आणि यशाची प्राप्ती होते असे देखील मानले जाते. तिसरा उपाय, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी श्री गणेश यांना मोदक अर्पण करावा. असे केल्याने श्री गणेशांच्या कृपेने आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. चौथा उपाय, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या ओम गम गणपते नम, ओम गम गणपते नम किंवा मग ओम गणपतये नम, ओम गणपतये नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने देखील जीवनामध्ये सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. पाचवा उपाय, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गजक, रेवडी, तीळ, गूळ इत्यादी तिळांपासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय गरजूंना ब्लँकेट, रजई, स्वेटर इत्यादी उबदार कपडे जे आहेत ना तर ते यथाशक्ती तुम्ही दान करावेत. असे केल्याने देखील दान करणाऱ्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होते आणि त्याचे जे काही पुण्यफळ आहे तर ते आपल्याला लाभतच असते. संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टहर चतुर्थी किंवा फक्त संकष्टी हा हिंदू कॅलेंडरच्या प्रत्येक चंद्र महिन्यामध्ये चंद्र महिन्यात हिंदू देवता श्री गणेशाला समर्पित असा हा एक दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी जो काळा पंधरवाडा येतो. जर बघा ही चतुर्थी मंगळवारी आली तर त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते.
अंगारकी चतुर्थी अंगारकी किंवा अंगारिका देखील म्हटले जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही खूप पवित्र अशी मानली जाते. आजची ही संकष्ट चतुर्थी को कोणत्या राशींसाठी शुभ असणार आहे हे आपण जाणून घेऊया. सतरा जानेवारी बघा, आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा स्वामी जो आहे तर तो ग्र ग्रह शुक्र आहे आणि त्याची चंद्रावर थेट दृष्टी आहे, जी खूप शुभ असते. तर शुक्रवारी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथीचा योगायोग आहे आणि यासोबतच शुक्रवारी माघ आणि पूर्वा फाल्गुनी नक्षत्रामधून भ्रमण करत आहे आणि सौभाग्यासह अनाप योगाचे संयोजन देखील निर्माण आहे. अशा परिस्थितीमध्ये आजचा दिवस मेष, तूळ, धनु, कुंभ आणि मीन राशीसाठी अत्यंत शुभ असेल. मेष राशींच्या लोकांसाठी भगवान श्री गणेश आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळू शकणार आहे. तुम्हाला अशा क्षेत्रामधून लाभ मिळण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील केली नव्हती. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचे सहकारी तुम्हाला आदर आणि सन्मान देतील. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा जो दिवस आहे तर तो खूप शुभ संकेत घेऊन येईल. तुमच्या मागील कष्टाचे आता जे काही फळ आहे ना ते मिळेल तुम्हाला. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबत तुम्हाला वेळ घालवण्याची संधी देखील मिळेल. जर तुम्ही सहलीचे वगैरे नियोजन करत असाल तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. त्याचबरोबर पैशाच्या बाबतीतही तुमचा दिवस जो आहे ना तर तो चांगला जाईल. मिथुन राशींच्या लोकांनी व्यवसायामध्ये नवीन योजना सुरू करतील. हा काळ पैशांच्या आणि आर्थिक बाबींसाठी तुमच्यासाठी चांगला राहील. या काळामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ देखील होण्याची अपेक्षा असू शकते. तुमचे भावा बहिणींशी जे काही संबंध आहेत ते संबंध चांगले प्रस्थापित होतील आणि आध्यात्मिक गोष्टीमध्ये तुमचा रस वाढेल. कर्क राशीचे लोक जे आहेत तर ते भागीदारी आणि सहकाऱ्यांची चांगले काम करतील. नोकरीमध्ये केलेले तुम्ही जे काही काम असेल ते तुमचं फलदायी ठरेल. व्यवसायात यश मिळवण्यासाठी तुम्ही अतिरिक्त प्रयत्न करत असताना इथे या ठिकाणी दिसून येईल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जोडीदारांसोबत चांगला वेळ देखील घालवू शकाल. सिंह राशीच्या लोकांनी आज थोडीशी काळजी घेणे अपेक्षित आहे. थंडीपासून तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची आहे. संसर्ग टाळण्यासाठी वेळेवर तुम्हाला औषध घ्यायचे आहेत आणि त्या वडिलांसोबत तुम्हाला मतभेद करायचे नाही आहेत. मुलांच्या शिक्षण आणि आरोग्यावर पैसे तुमचे खर्च होऊ शकतात. तुमच्या पालकांच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी शुक्रवारी कठोर परिश्रम केले तर प्रगतीचे नवीन मार्ग तुमच्यासाठी उघडू शकतील. तुमचे काही पैसे आरोग्य आणि औषधांवर खर्च होऊ शकतात. सामाजिक कार्यामधून तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. नवीन गुंतवणूक करत असताना त्यावरती तुम्हाला विश्वास ज्यावेळेस ठेवत असाल तेव्हा तुम्हाला सावधगिरी बाळगली पाहिजे. तूळ राशीच्या लोकांना परदेशामध्ये किंवा दूरच्या ठिकाणी अडकलेले पैसे देखील मिळू शकतात. आर्थिक गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आणि धार्मिक श्रद्धा देखील तुमची वाढेल. आठवड्याच्या पहिल्या दिवशी ऑफिसमध्ये तुमचं खूप काम असेल, ज्यामुळे तुम्ही दिवसभर व्यस्त राहाल.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी पैशाच्या बाबतीमध्ये हा जो दिवस आहे तो तर चढ उतार आणि अप्रत्यक्षित ठरू शकतो. तुमच्या मार्गामध्ये काही अडथळे येऊ शकतात, पण तुम्ही त्यावरती मात करू शकाल. विद्यार्थ्यांसाठी परीक्षेचा काळ आहे. कठोर परिश्रम करण्यासाठी तुम्हाला संकोच बुद्धी करायची नाहीये. धनुराशीच्या लोकांसाठी विद्यार्थ्यांना चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या बळावरती तुमचे स्थान मजबूत करू शकाल. तुमची मुले उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करतील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत त्या प्रयत्नच तुमच्या समस्या सोडवण्यास तुम्हाला मदत येतील. मकर राशीच्या लोकांनी भावंड, मित्र आणि नातेवाईकांशी संबंधित काही कमकुवत तुमच्या गोष्टी राहतील. तुम्हाला तुमच्या राहणीमानात देखील थोडेसे बदल करावेसे वाटतील. आरोग्याच्या दृष्टीने तुमचा दिवस जो आहे तर तो चांगला राहील जाईल. आणि भागीदारीमध्ये जर व्यवसाय तुम्ही करत असाल त्यांना थोड्याफार अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ शकतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज कुंभ लोकांना पैसे गोळा करण्यामध्ये काही अडथळे निर्माण होऊ शकतात. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी मित्रांच्या मदतीने समस्या तुम्हाला सोडवता येतील. सरकारी क्षेत्रामधून नफा मिळवण्याची तुमची शक्यता फार आहे. आजचा दिवस व्यावसायिकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. मीन राशींच्या लोकांसाठी कोण त्यांनी कोणत्याही कामामध्ये घाई करणे जे आहे तर ते टाळले पाहिजे. तुम्हाला विरुद्ध लिंगी व्यक्तींकडे आकर्षित केले जाऊ शकते. व्यवसायामध्ये फायदेशीर तुमच्यासाठी बदल होऊ शकतात. मालमत्ता खरेदी विक्री केल्याने देखील फायदेशीर परिस्थिती तुमची निर्माण होईल. तुम्हाला खूप कामं असतील. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीला करावयाचे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत. त्याचबरोबर कोणत्या राशींसाठी कोणता दिवस, आजचा दिवस कसा जाईल याबद्दलची माहिती सांगण्यात आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.